नमस्कार मित्रांनो, स्टॉकफिनिटी मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला माझा जो ट्रेड होता त्या ट्रेड आणि त्या ट्रेडच्या मागचं जे लॉजिक होतं ते लॉजिक मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आज मी जो प्रॉफिट केला आहे तो पोझिशनल ट्रेडमध्ये केला आहे. तर काल या ठिकाणी जवळपास मी माझी पोझिशन जी होती ती एक्झिक्यूट केली होती, कारण कालचं जर तुम्ही मार्केट पाहिलं तर हे बघा, मार्केटने इथे बराच वेळ कन्सॉलिडेट केल्यानंतर इथे डाऊनफॉल दाखवला आणि सेम फॉल जो होता तो कंटिन्यू केला होता. तर काल हा जो मोमेंटम होता या मोमेंटममध्ये मला साधारण 120 पॉईंट्सच्या जवळपास मला जो होता प्रॉफिट जो इथे दिसत होता. बट माझं एक्सपेक्टेड होतं की मार्केट जर 47,000च्या जवळपास आता आलंय किंवा इथे जर मार्केट क्लोज करते तर मार्केट दुसऱ्या दिवशी आपल्याला गॅप डाऊन देऊ शकते आणि आपल्याला एक मोठा प्रॉफिट जो आहे तो इथे मोठे पॉईंट जे आहेत ते आपल्याला इथे बुक करायचा चान्स आपल्याला मिळू शकतोय. सो त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने मी थोडा विचार केला आणि मी माझी पोझिशन जी होती ती ओव्हरनाईट होल्ड केली. आणि सकाळी जसं मार्केट ओपन झाल्यानंतर मार्केटमध्ये जसं आपल्याला इथे गॅप डाऊन बघायला मिळाला तर एक्झॅक्टली या ठिकाणी 9 वाजून साधारण 19 मिनिटांनी मी माझी पोझिशन जी होती 9 वाजून 18 मिनिटांनी मी माझी पोझिशन इथे 610, 611च्या जवळपास मी माझी पोझिशन जी होती ती एक्झिट केली होती. आणि त्या पोझिशनमध्ये बघा मी तुम्हाला दाखवतो, हे बघा मी 46,600चा पुट ऑप्शन बाय केला होता, जो साधारण 162 रुपयांच्या जवळपास मी ट्रेड एक्झिक्यूट केला होता काल दुपारी. आणि 410 रुपयांना जवळपास मी तिथे माझा प्रॉफिट जो आहे तो बुक केलाय. आणि जर तुम्ही ओव्हरऑल प्रॉफिट पाहिला तर साधारण 3700 रुपयांचा प्रॉफिट इथे आपल्याला बघायला मिळतोय. जर पॉईंट्स च्या हिशोबाने कॅल्क्युलेट करायला म्हटलं तर साधारण 250 पॉईंट्सच्या जवळपास मी इथे कॅप्चर पॉईंट जे आहेत ते पॉईंट्स मी इथे कॅप्चर केलेले आहेत. 250 पॉईंट्सच्या जवळपास मी इथे पॉईंट्स कॅप्चर केले. आणि एक्झॅक्टली बघा तुम्ही जर इथे पाहिलं तर एक्झॅक्टली मी ज्या कॅन्डलमध्ये हे बघा म्हणजे ही 9 वाजून 18 मिनिटांची जी कॅन्डल आहे या ठिकाणी मी माझी पोझिशन एक्झिट केली आणि एक्झॅक्टली मार्केटनं तिथून अपसाईड मोमेंटम जी आहे ती दाखवली. मग जो माझा 410 रुपयांचा प्रॉफिट होता तो आत्ताच्या मोमेंट म्हणजे आत्ता तुम्हाला तो 300 रुपयाला ट्रेड करताना दिसतो. म्हणजे साधारण इथे मला 100 रुपयांचा लॉस, इथेही मला 100 पॉईंटचा लॉस जो आहे तो इथे मला बघायला मिळाला असता. बट फॉर्च्युनेटली इथे मी इथे पोझिशन एक्झिट केली, कारण इथे मला थोडीशी सायकोलॉजी जी होती ती मला लक्षात होती की मार्केट गॅप डाऊन ओपन झाल्यामुळे बऱ्यापैकी इथे पुट बायर्स जे आहे ते येतील आणि त्यांचे SL खाण्यासाठी म्हणून मार्केट जो आहे तो अपसाईडची मोमेंटम करू शकतोय. सो त्यामुळे मी इथे मार्केट ओपन झाल्या झाल्या दुसऱ्या तिसऱ्या मिनिटाला मी माझी पोझिशन जी आहे ती एक्झिट केली होती. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ, आजचा ट्रेड, तो आजचा माझा प्रॉफिट आणि त्या प्रॉफिटच्या मागचं जे लॉजिक होतं, मी काय लॉजिक वापरलं होतं तो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.